जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या मुखातून पडणारा प्रत्येक शब्द म्हणजे अमृताहून गोड. माणसानं जीवन जगावं कसं आणि देवापर्यंत पोचावं कसं हे अगदी साध्या सोप्या सरळ भाषेत गाथेच्या माध्यमातून आपल्याला अमृताचा ठेवा ठेवला, अभंगाची गाथा. तर बांधवांनो, जगद्गुरु संत तुकाराम महाराज एकदा म्हणाले की माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतलाशी. त्यावेळेला बांधवांनो एक चमत्कार घडला होता. अशा रहस्यमय त्यांच्या जीवनातला प्रसंग आपण पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ नक्की ऐका. आपण संतांची संगत आपल्याला लाभली, चांगल्या विचारांची संगत आपल्याला लागली, म्हणजे चांगल्या विचार करणारा माणूस त्याची संगत जर आपल्याला लागली तर आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडून येतो. तेच ज्वलंत उदाहरण आपण आज तुकोबांच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की ऐका. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. बांधवांनो, हा प्रसंग ऐकल्यानंतर ज्या गावातून ऐकताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा पुण्यभूमीचं. अखंड नामस्मरण करणारे जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा जो महिमा होता नामस्मरणाचा, संपूर्ण जी पंचकृषी आजूबाजूला लोकांच्या कानावरती गेला. कारण तुकोबाराय प्रत्येक क्षण भगवंतानं निर्माण केला आणि प्रत्येक क्षण भगवंताचंच नामस्मरण करत होते. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी सारखं चाललेलं होतं. त्यामुळे त्यांचा महिमा संपूर्ण पंचकृषीमध्ये पोचला. अनेक विद्वान माणसं संत तुकाराम महाराजांची भेट घ्यायला येऊ लागली. असंच एक दिवस एक मंडलेश्वर हुशार होते, त्यांच्या कानावर त्या महिमा पोचला. त्यांना विचार केला की तुकोबाराय आहेत तरी कसे की प्रत्येक क्षण भगवंताचं नामस्मरण करतात, प्रत्येक क्षण असा व्यक्ती माझ्या ऐकण्यात नाही कुठला. म्हणून ते पाहण्यासाठी या देहू गावामध्ये आले. विचारपूस केली की तुकोबाराय कुठे राहतात. लहान लहान मुलं खेळत होती, सकाळची वेळ होती, सांगितले इथे राहतात. तुकोबारायांच्या घरी हे मंडलेश्वर गेले आणि विचारलं, तुकोबा कुठे आहेत? अहो, घरातल्या मुलांनी सांगितलं की बाबा परसाकडे गेल्यात. बांधवांनो, परसाकडे म्हणजे संडासला आताच्या भाषेमध्ये. किती वेळ लागेल काय सांगता येत नाही, मुलांनी सांगितलं. हा मंडलेश्वर थोडा वेळ थांबला, त्याला राहावेनाच, त्याला इच्छा झाली कधी भेटेल मी जाऊन तुकोबांना. त्याने विचारलं कुठल्या दिशेने गेलेत रे बाबा? मुलांना विचारलं, मुलांनी दिशा दाखवली की या दिशेने बाबा गेलेत. हा मंडलेश्वर तुकोबांना शोधत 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 गावाच्या बाहेर आला. गर्द झाडीमध्ये तुकोबाराय त्या ठिकाणी संडासला बसले होते. संडासला बसल्यानंतर सुद्धा बांधवांनो तुकोबाराय हे पांडुरंगाचं नामस्मरणच करत होते. जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी चालूच होतं. ह्या मंडलेश्वरान हे शब्द ऐकले की अशा अपवित्र जागेवरती हा गृहस्थ देवाचं नाव घेतोय आणि मी मी जर फसलो तर ना या ठिकाणी येऊन या देहूमध्ये, काय उपयोग एवढ्या लांबून आला. याची महती तर मी भरपूर ऐकली होती की देवाचं नाव घेतोय प्रत्येक क्षण, पण हा माणूस काय बरोबर नाही. पाहून हा मंडलेश्वर जोरात घाईघाईनं निघाला. तुकोबारायांना समजलं की कोणतरी व्यक्ती आपल्या जवळ आलती आणि ती पटकन निघून गेली. हे पाहिल्यानंतर तुकोबारायांनी आपला नित्य कर्म जे आहे ते पुरं केलं आणि घाईघाईने पटकन निघाले. अहो पळत निघाले. त्या मंडलेश्वराच्या पाठीमागं जोरात गेला आणि थांबला. अहो थांबा, कशाला आलता तुम्ही? तुकोबारायांनी विचारलं. त्या मंडलेश्वरानं सांगितलं, अहो मोठ्या आशेने तुमचा महिमा ऐकून आम्ही आलतो की तुम्ही प्रत्येक क्षण भगवंताचं नामस्मरण करताय, परंतु आज अशा अपवित्र जागेवरती तुम्हाला मी पाहिलं की तुम्ही देवाचं नाव घेताय पवित्र जागेवरती. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणताय तुम्ही, परंतु जागा अप अपवित्र आहे ती. अहो तुम्हाला काय ज्ञान आहे का नाही? तुम्हाला कळतंय का नाही? तुम्ही अशा अपवित्र जागेवरती तुम्ही देवाचं नाव घेताय, तुम्ही फार मोठं पाप करताय. हा मंडलेश्वर म्हणू लागला. आणि त्यावेळी जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणाले, माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतलासे. अहो मंडलेश्वर स्वामी, माझी जीभ थांबत नाही हो. अखंड रामनामाचा जप करते ती अजिबात थांबायला तयार नाही. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी सारखी जीभ म्हणते. हे शब्द त्या मंडलेश्वराच्या कानावरती पडताच, अरे तुझी जीभ थांबत नाही ना, कोणची जीभ तुझी म्हणते, जीभ बाहेर बाहेर काढ. महाराजांनी जीभ बाहेर काढली आणि ह्या मंडलेश्वरांना जीभ ती ओढून धरली जोरात ताकदीने. बघा बघू म्हणला, आता कशी म्हणती तुझी जीभ रामकृष्ण हरी. बांधवांनो, त्या ठिकाणी चमत्कार झाला. तुकोबारायांची जीभ थांबली, परंतु हा जो मंडलेश्वर आलता पहावया, या मंडलेश्वराच्या मुखातून शब्द येऊ लागले, रामकृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. मंडलेश्वराच्या मुखातून हे शब्द येऊ लागले. त्याची जीभ हलू लागली, बोलू लागली. चमत्कार झाला त्या ठिकाणी. आणि त्यानं तुकोबारायांची जीभ सोडली आणि तुकोबारायांच्या पायाशी नतमस्तक झाला. तुकोबाराय, आम्हाला माफ करा, खरंच तुम्ही भाग्यवंत आहात. साक्षात सरस्वती माता तुमच्या जिभेवरती आहे, साक्षात पांडुरंग आहेत तुमच्या बरोबर. नमस्मरणाची ताकद बांधवांनो या ठिकाणी विचार करा, ज्या वेळेला संतांच्या आपण सहवासात येतो आणि या संतांच्या सहवासात आल्यानंतर बांधवांनो, संतांच्या आजूबाजूला एक आवरण तयार झालेलं असतं भक्तीचं, त्यामुळे तो भक्तीचा गुण आपल्यामध्ये उतरतो. आणि ते याच ठिकाणी मंडलेश्वर स्वामी बरोबर असंच झालं बघा. पण बांधवांनो, जीवनामध्ये संगत करावी, चांगल्याची करावी. आपण पहा, जीवन जगताना आपण चांगल्या व्यक्तीबरोबर आपण राहिलो, बोललो तर त्याचे गुण आपल्यामध्ये नक्की येतात बघा. हे त्रिकाल सत्य आहे. हे या उदाहरण आपल्याला नक्की समजतं की जीवन जगावं कसं. हे एकनिष्ठ भक्तीचे विचार जर आपल्याला आवडले असतील ना, तर आमच्या चॅनल आपण एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.